लाईव्ह चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी सायली मराठे, लाईव्ह चोवीस तास न्यूज, कोल्हापूर. अ, सध्या विद- अ, खासदार संजय मंडलिक यांचा पुन्हा अ, उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा दिवस आहे आणि कोल्हापूर येथील गांधी मैदान या ठिकाणी आज मोठ्या संख्येनं कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर अ, प्रचारक असतील, या ठिकाणी उपस्थित आहेत. बऱ्याच ग्रामीण भागातून लोक आलेले आहेत. अ, कोल्हापूरचं अगदी शेवटचं टोक म्हणताय, चंदगड भागातून अ, काही कार्यकर्ते आलेले आहेत. आपण पाहूयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल, संजय मंडलिकच का हव्यात?
संजय मंडलिक म्हणजे पूर्वी त्यांनी काम केलेलं आहे आमच्या चंदगडसाठी. आठशे कोटीचा निधी त्यांनी दिलेला आहे आणि ती व्यक्ती जर म्हणून बघितलं तर फार चांगला मित्र पण आहे. आणि हिंदू राष्ट्र संघटन हे आमच्या हृदयात भरलेलं आहे आणि त्याकरिता आम्हाला मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरिता म्हणा, आम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांची इच्छा आहे, बाळासाहेबांनी आज तरी का कुणाच्या हातावर शिक्का मारा असं कधीच म्हटलं नसतं. बाळासाहेबांचा विचार शेवटपर्यंत आजही आमच्या हातात आहे आणि हृदयात आहे. आणि आम्हाला जे मिळालेत मुख्यमंत्री, आम्ही नशीबवान आहोत की असा सर्वसामान्य घरातला मुख्यमंत्री मिळाला आहे. आणि ह्या वेळेला पुन्हा एकदा चंदगडमधून पूर्वीपेक्षा पूर्वी पन्नास हजारचं लीड होतं मागच्या वेळेला, ह्या वेळेला आम्ही एक लाख पन्नास हजारचं लीड त्यांना शंभर टक्के देणार आणि आम्ही चंदगडकर त्यांच्या पाठीशी नक्की आहोत. आणि आमच्यासाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे, यापुढे पण ते करतील. सर्वसामान्य माणूस सोळा वर्षाचा असताना आईपासून पोरका असलेला मुलगा ही गोष्ट आणि राजेघराणे ही गोष्ट अलग गोष्ट आहे. ते मोठे लोक आहेत, ते छत्रपती आहेत. आम्ही गादीला मान देणार, मत मात्र आम्ही धनुष्यबाणाला देणार हे शंभर टक्के.
नक्कीच.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.